नमस्कार, एस सी एन न्यूजमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या फसवणुकीसंदर्भात एस सी एन न्यूज आणि जय शंकर विजयांगण सीनियर सिटीझन क्लब ह्यांच्या संयुक्त विद्यमाने जनजागृती उपक्रम हाती घेतलेला आहे. राज्यभरातील घडणाऱ्या अशा घटनांमुळे अनेक ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांच्या सुरक्षिततेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. ज्येष्ठ नागरिकांना फसवणुकीसंदर्भात नुकतीच एक घटना पुण्यामध्ये घडलेली आहे. शेअर बाजारामध्ये गुंतवणुकीचे आमिष दाखवून एका चौसष्ट वर्षीय महिलेची फसवणूक झाल्याचे नुकतेच निदर्शनास आले आहे. पुण्याच्या बिबवेवाडी परिसरातील चौसष्ट वर्षीय ज्येष्ठ नागरिक महिलेची चाळीस लाख रुपयांची फसवणूक ह्या गुन्ह्यामध्ये झालेली आहे. शेअर बाजारात गुंतवणूक करण्याच्या आमिषाने चोरट्यांनी एका ज्येष्ठ महिलेची चाळीस लाख वीस हजार रुपयांची ऑनलाईन आर्थिक फसवणूक केल्याची घटना घडली. या प्रकरणी सायबर चोरट्यांविरोधात बिबवेवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत एका ज्येष्ठ महिलेने बिबवेवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार या गुन्ह्यातील चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल झाला आणि पोलीस तपास सुरू आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तक्रारदार असलेल्या चौसष्ट वर्षीय ज्येष्ठ नागरिक महिलेला सोळा फेब्रुवारी रोजी सायबर चोरट्यांनी त्यांच्या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधला. शेअर बाजारात गुंतवणूक केल्यास चांगला परतावा मिळेल असे आमिष सायबर चोरट्यांनी संबंधित ज्येष्ठ नागरिक महिलेला दाखवले. महिलेने सुरुवातीला काही रक्कम गुंतवली. या रकमेवर त्यांना चांगला परतावा देण्यात आला, त्यामुळे त्यांचा विश्वास बसला. चोरट्यांनी त्यांना आणखी रक्कम गुंतवण्यासाठी सांगितले. चोरट्यांनी दिलेल्या बँक खात्यावर गेल्या पाच महिन्यामध्ये ह्या महिलेने तब्बल चाळीस लाख वीस हजार रुपये जमा केले होते. रक्कम गुंतवल्यानंतर चोरट्यांनी त्यांना परतावा दिला नाही आणि त्यांची मुद्दलसुद्धा दिली नाही. या संदर्भातले वृत्त दैनिक दिव्य मराठीने प्रसिद्ध केलेले आहे. चोरट्यांच्या मोबाईल क्रमांकावर संबंधित महिलेने संपर्क साधला तेव्हा मोबाईल क्रमांक बंद असल्याचे लक्षात आले. आपली फसवणूक झाल्याचे उघड झाल्यानंतर या ज्येष्ठ नागरिक महिलेने पोलीस ठाण्यात धाव घेतली. गुन्हा दाखल झाल्यानंतर गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सूरज बेंद्रे तपास करीत आहेत. ज्येष्ठ नागरिकांच्या या फसवणुकीसंदर्भातल्या ज्या घटना आहेत, ह्या घटनांमध्ये पोलिसांनीसुद्धा वेळोवेळी ज्येष्ठ नागरिकांना सावधानता बाळगण्याबाबत आवाहन केलेलं आहे.
बिबवेवाडीतील या प्रकारामुळे संबंधित महिलेला तब्बल चाळीस लाख रुपयांना आपण फसवलं गेल्याचे लक्षात आले. परंतु अशा घटनांमध्ये ज्येष्ठ नागरिकांनी सावधानता बाळगणे खूप गरजेचं आहे. या सगळ्या घटनांसंदर्भात S C N news channel आणि नाशिकमधील जय शंकर विजयांगण सीनियर सिटीझन क्लबमार्फत आपण पुन्हा पुन्हा ज्येष्ठ नागरिकांना सावधानतेचा उपाय म्हणून आपण अशा घटना घडामोडी या संदर्भातले वृत्त पोचवणार आहोत. पुन्हा एकदा भेटूया पुढील भागामध्ये. धन्यवाद.